मोदी सरकार हे शेतकरी विरोधी आहे, बेकारी घालवण्यासाठी ठोस पावलं टाकत नाही, अशी टीका राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांनी केली.
राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत बुधवारी मोहोळ येथील श्रीराम मंगल कार्यालयात भाजपचे नेते संजय क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यावेळी शरद पवार बोलत होते. संजय क्षीरसागर यांनी यापूर्वी विधानसभा निवडणूक लढवली आहे. त्यांचा थेट राष्ट्रवादीत प्रवेश होत असल्यानं सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का मानला जात आहे.
दुधात साखर म्हणतात तशी गोष्ट या ठिकाणी घडली आणि ती दुधात साखर म्हणजे संजय क्षीरसागर गेले 25 वर्ष मोहोळ तालुक्यामध्ये सार्वजनिक जीवनात काम करत होते. त्यांनी आज आपला रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीचा रस्ता त्यांनी स्वीकारला. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. एक सहकारी याची आवश्यकता होती. संजय क्षीरसागरांच्या निर्णयामुळं ही उणीव जी भासत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर होईल.
दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्याची आमची जबाबदारी आहे, त्यांना निवडून आणण्याचं आवाहन यावेळी खासदार शरद पवार यांनी मतदारांना केलं.
की माझ्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांची निवड करून एका तरुण माणसाला संधी त्या ठिकाणी दिली. तसंच सोलापूर शहरामध्ये विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करणारी प्रणिती शिंदे हिला लोकसभेच्यासाठी संधी देऊन आज उभ्या आहेत. या दोन्ही उमेदवारांना मोठ्या मतानं विजयी करणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही पार पाडावी ही विनंती करावी आहे.
माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ बुधवारी मोडनिंब इथं देखील शरद पवार यांनी जाहीर सभा घेतली. यावेळी शरद पवार यांनी भर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जुनं भाषण ऐकवलं. पंतप्रधान महागाईवर बोलायला तयार नाहीत अशी नरेंद्र मोदी यांनी तत्कालीन पंतप्रधानांवर केलेली टीका यावेळी शरद पवार यांनी ऐकवली.
नरेंद्र मोदी यांचं 2014 सालचं भाषण आणि सध्याचं भाषण यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे. दिलेली आश्वासनं त्यांनी पाळलेली नाहीत. सामान्य माणसाची महागाईतून सुटका केलेली नाही. लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही अशी स्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशात केली आहे, अशी टीकाही शरद पवार यांनी केली. मोदी सरकार शेतकरी विरोधी आहे, बेकारी घालवण्यासाठी ठोस पावलं टाकत नाही. मोदी आणि मोदींचा पक्ष महाराष्ट्रातील समाजकारण बाजूला कसं करता येईल यासाठी काम करत आहे. दरम्यान मी महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून आता सोलापुरात आलो आहे. या सर्व ठिकाणी लोकांची मनस्थिती भाजपच्या हातातून सत्ता घेण्याची असल्याचं मत खासदार शरद पवार यांनी यावेळी व्यक्त केलं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सध्या हिंडतोय. जे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, नव्या पिढीची बेकारी कमी करण्याच्यासाठी ठोस पावलं टाकत नाही. समाजातल्या स्त्रिया असोत, अल्पसंख्याक असोत, दलित असोत, या उपेक्षित घटकाच्याकडं लक्ष देण्याची जबाबदारी फार पाडत नाही. त्या मोदी सरकार आणि मोदींचा पक्ष हे महाराष्ट्राच्या समाजकारणातनं बाजूला कसा करता येईल यासाठी हे माझे दौरे आहे.
या प्रसंगी माढ्याचे शिवाजी कांबळे, माजी नगराध्यक्षा मीनल साठे, माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, उत्तम जानकर, माजी महापौर नलिनी चंदेले, धनंजय डिकोळे, साईनाथ अभंगराव, विजयसिंह मोहिते पाटील, बळीराम काका साठे, अभिजित पाटील, दत्ता गवळी, दादासाहेब साठे, आनंद टोणपे, समीर मुलाणी, बाबू तात्या सुर्वे, सयाजी पाटील, आनंद कानडे यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.